नमस्कार मित्रांनो, घेऊन आलो आहे माहिती तुमच्या फायद्याची. मित्रांनो, केंद्र शासनाने रेशन कार्ड संदर्भात जो एक नियम आणला होता, ज्याच्यामुळे बरेच रेशन कार्ड धारकांचे रेशन कार्ड एकतर रद्द केले जाणार होते किंवा मग त्यातील कुटुंबातील जे सदस्य असतील त्याची सदस्यांची नावं त्यातून काढून टाकण्यात येणार, कमी करण्यात येणार होते. आता तो नियम म्हणजे eKYCचा नियम. केंद्र शासनाने सर्वच रेशन कार्ड धारकांना eKYC करण्यास सांगितलेली होती आणि जे eKYC करणार नव्हते त्यांचं रेशन कार्ड हे रद्द केलं जाणार होतं किंवा त्यातील कुटुंबातील सदस्यांचे नावं त्यातून काढून टाकण्यात येणार होते. आणि ह्या eKYCच्या नियमाचा परिणाम जवळपास 90 करोड रेशन कार्ड धारक जे आहेत त्यांच्यावर होणार होता. 90 करोड रेशन कार्ड धारकांवर याचा मोठा परिणाम होणार होता. आणि आता eKYCबद्दलच शासनाने अजून एक महत्त्वाचा बदल केलेला आहे. रेशन कार्ड धारकांना त्यांनी दिलासा दिलेला आहे. तर आता त्यांनी काय बदल केलेला आहे, हा दिलासा त्यांनी काय दिलेला आहे रेशन कार्ड धारकांना, ते आपण एकदा बघूयात. तुम्ही चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन चालू करा, म्हणजे असे अपडेट्स तुम्हाला भेटत राहतात. मित्रांनो, हा बदल काय आहे ते बघण्यापूर्वी आपण आता हे बघूयात की हा बदल त्यांनी का बरं केला आहे. मित्रांनो, ही जी eKYC करायची होती ती तुम्हाला रेशन कार्ड दुकानात जाऊन करायची होती. रेशन कार्डचं दुकान असेल त्या दुकानात जाऊन तो दुकानदाराला सांगून तुम्हाला eKYC करायची होती. पण याच्यामध्ये बऱ्याच अडचणी होत होत्या. आता जे दुकानदार होते ते लवकर eKYC करत नव्हते, ते टाळाटाळ त्याच्यासाठी करत होते, त्यांनाही काही अडचणी येत होत्या किंवा मग ते तुम्हाला तहसील कार्यालयात पाठवत होते की तहसील कार्यालयात जाऊन eKYC करा किंवा सेतू सुविधा केंद्रावर जाऊन eKYC करा. म्हणजे मुळात ही सेतू सुविधा केंद्राचं काम नाही, हे रेशन कार्ड दुकानदाराचंच काम आहे. आणि या सगळ्या अडचणीमुळे केंद्र शासनाने काय निर्णय घेतला आहे बघा. तर eKYCची जी शेवटची तारीख होती ती होती 30 सप्टेंबर. म्हणजे 30 सप्टेंबरपर्यंत तुम्हाला eKYC करून घ्यायची होती. ती जर नसती केली तर तुमचं रेशन कार्ड रद्द झालं असतं किंवा तुमची कुटुंबातील सदस्यांचं नाव त्यातून काढून टाकलेले गेले असते. आता eKYCची तारीख त्यांनी वाढवलेली आहे. तुम्हाला आता 30 सप्टेंबरपर्यंत करायची गरज नाही. त्यांनी ही तारीख जी वाढवली आहे ती आहे 31 डिसेंबर 2024. म्हणजे या वर्षाच्या शेवटपर्यंत त्यांनी ही तारीख वाढवलेली आहे. तुम्ही 31 डिसेंबर 2024पर्यंत ही eKYC करून घेऊ शकता. आता हा महत्त्वाचा बदल केंद्र शासनाने केलेला आहे. याच्यामुळे बऱ्याच रेशन कार्ड धारकांना आता याच्यातून दिलासा मिळणार आहे, कारण त्यांना बऱ्याच अडचणी येत होत्या. रेशन कार्ड दुकानदार त्याची KYC पूर्ण करत नव्हते, तहसील कार्यालयात गेलं तर तिथेही त्या लवकर eKYC होत नव्हत्या. त्याच्यामुळे आता त्यांना बराच वेळ मिळणार आहे. या शेवटच्या वर्षापर्यंत तुम्ही आता eKYC करून घ्या, म्हणजे तुम्हाला नंतर रेशन कार्ड वापरताना कुठल्याही अडचणी येणार नाहीत.